sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
हेवाळे गावात दाखल झालेल्या जंगली टक्कर हत्तीकडून नुकसान सत्र सुरू आहे. यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. जंगली टक्कर हत्ती लोकवस्तीमध्ये येऊ नये, नुकसान करू नये यासाठी मंगळवारी रात्री हेवाळे गावात वनकर्मचारी तसेच स्थानिक ग्रामस्थ हत्तीला हुसकावून लावण्यासाठी थांबले असताना टक्कर हत्ती दाखल होऊन दत्ताराम देसाई यांच्या घराशेजारी असलेल्या भैल्या माड पाडून त्याचा फडशा पाडला. आरडाओरडा फटाके लावून देखील हा टक्कर हत्ती काही मिनिटे तेथेच होता. सुदैवाने माड घरावर टाकला नाही. काही जणांनी भैल्या माड खाताना व्हिडिओ शूट केला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.